Sandy Steel, U P V C fitting, sanitary fitting, bath fitting, P V C fitting आणि सगळ्या प्रकारचे बिल्डिंग मटेरियल होलसेल दरात मिळेल. आमचा पत्ता मुंबई गोवा महामार्ग नजीक हुमरमळा. संपर्क त्र्याहत्तर सत्याऐंशी अडोतीस शून्य शून्य चौदा, त्र्याऐंशी एकोणतीस ऐंशी शून्य तीन पासष्ट. रेल्वेच्या धडकेत बिबट्याचा मृत्यू झाल्याची घटना Ratnagiri तील संगमेश्वर जवळील कोंड असुर्डे येथे रेल्वे रुळावर घडली आहे. सकाळच्या सुमारास संगमेश्वर जवळच्या असलेल्या जांभूळवाडी या ठिकाणी रेल्वे रुळावर बिबट्या मृत्युमुखी पडलेल्या अवस्थेत सापडलाय. संगमेश्वर पोलिसांनी या संपूर्ण घटनेची माहिती वन विभागाला दिली आहे. बिबट्याचा मृत्यू झाल्याचं समजल्यानंतर वनपाल आणि वनरक्षक तसंच पोलीस या ठिकाणी घटनास्थळी जाऊन त्यांनी पाहणी केली आहे. यामध्ये बिबट्याचा रेल्वे रूळ ओलांडताना रेल्वेच्या धडकेने मृत्यू झाल्याचं समोर आलंय. घटनास्थळाची पाहणी केली असताना या घटनेतील मृत प्राणी मादी बिबट्या असल्याचं निदर्शनास आलंय. ती दोन वर्षाची असल्याचं वन विभागाकडून सांगण्यात येतंय. या मृत बिबट्याची उत्तरीय तपासणी पशुवैद्यकीय अधिकारी यांनी करून अंतिम संस्कार देखील करण्यात आला आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला.